अपशिंगे ग्रामस्थांकडून तलाठी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी, अन्यथा आंदोलन व उपोषणाचा इशारा. गेल्या काही वर्षापासून तलाठी अपशिंगे गावामध्ये नसल्याचं नायब तहसीलदार फोन करून सांगून सुद्धा काही वर्षापासून अपशिंगे गावामध्ये तलाठी येत नाहीत. यावरती सखोल चौकशी करून तलाठी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन व उपोषणाचा इशारा निवेदनातून देण्यात आलेला आहे. कडेगाव उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देताना माननीय अध्यक्ष जिल्हा परिषद सांगली संग्राम देशमुख भाऊ यांच्या उपस्थितीत अपशिंगे गावचे ग्रामस्थ सागर सूर्यवंशी, वसंत सूर्यवंशी, चेअरमन धोंडीराम भोसले, देवेंद्र शिंदे सरकार, जितेंद्र सूर्यवंशी उपस्थित होते. पुढे निवेदनात असं म्हटलंय की ज्येष्ठ लोकांचं व शाळेतील विद्यार्थ्यांच्या उत्पन्नाचे दाखले व लोकांच्या नोंदी अशा सर्व प्रकारचे शासकीय दाखले व कागदपत्र मिळवण्यासाठी लोकांना कडेगावला तलाठी साहेबांना भेटायला लागतं. यापूर्वी ही सजा अपशिंगे असताना लोकांना खंबाळे गावामध्ये अन्यथा कडेगाव अन्यथा शिवाजीनगर या ठिकाणी जाऊन तलाठी असेल तर काम होतात, अन्यथा लोकांना विनाकारण हेलपाटे मारावे लागतात. तरी काही महिन्यांपूर्वी याबाबत अपशिंगे ग्रामस्थांनी नायब तहसीलदार यांना भेटले असता त्यांनी तलाठीला फोन केला. अपशिंगे गावामध्ये जाऊन दाखले कागदपत्र द्याव्यात अशा सूचना दिल्या, तरीसुद्धा अपशिंगे गावामध्ये तलाठी आले नाहीत. विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांना सेवा उपलब्ध करून द्यावी, दाखला व कागदपत्र अपशिंगे गावामध्ये मिळावी, अन्यथा येत्या आठ दिवसात आम्ही ग्रामस्थांना नाईलाजास्तव आंदोलन व उपोषण करावं लागेल याची नोंद घ्यावी. या गोष्टीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावे अशी विनंती कडेगाव उपविभाग यांच्याकडे सागर सूर्यवंशी यांनी अपशिंगे ग्रामस्थांकडून निवेदन देण्यात आलं आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.